दवाखान्यातल्या गप्पा भाग 10वा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. थोडासा एक भावनिक किस्सा मी आज शेअर करतो. एका गावामध्ये काम करत असताना साधारण 11:30-12च्या दरम्यान काम कमी झाल्यानंतर एक पशुपालक आले. खूप दिवसातून आले आणि त्यामुळं मग आल्यानंतर मलाही वेळ होता, दोघेही गप्पा मारत बसलो. इकडच्या तिकडच्या सगळ्या गप्पा झाल्यानंतर सहज माझं त्यांचं लक्ष त्यांच्या गळ्याकडे गेलं. गळ्याकडे एक साधारण गाठ दिसली मला. मी म्हटलं, अण्णा जरा इकडे या. मग अण्णा ते आले, खुर्ची ओढूनच माझ्या साईडला बसले आणि मग गळ्याची गाठ मी विचारलं, गाठ दिसती? होय हो म्हटले. मग मी सहज विचारलं, अंगावर आणि कुठं काय आहेत का? मग त्यांनी आपला शर्टाचा हातोपा वर केला आणि तिथे एक 2-3 गाठी आहेत. धोतर नेसलं होतं, त्यांनी पायावर एक गाठ दाखवली मला. ती गाठ बघितल्यानंतर मी म्हटलं, लायपोमा, फॅटची गाठ आहे. त्याला मेडिकल टर्ममध्ये कॅन्सर पण म्हणतात, पण बिनाईन कॅन्सर, जो पसरत नाही किंवा पसरला तरी फार त्रास देत नाही, त्याच्यामुळं काय एवढं काळजी करण्यासारखं नाही. असं मी म्हटल्या म्हटल्या त्या माणसाच्या डोळ्यामध्ये थोडंसं मला पाणी तरळल्याचं जाणवलं आणि थोडंसं ते आवाज पण कातर झाला आणि ते मागं सरकून बसले. मग थोडा वेळ गेला आणि म्हटले, डॉक्टर साहेब सांगू का? म्हटलं बोला अण्णा, काय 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 झालं काय? म्हटले, ही गाठ मला जाणवल्या जाणवल्या मागच्याच आठवड्यामध्ये मी माणसाच्या डॉक्टरकडे गेलो होतो, त्यांनी बघितलं आणि मला काय सांगायचं ते सांगितलं. सांगितल्यानंतर मला चैन पडली नाही आणि मी मनातून घाबरलो, पण सविस्तर काय ते बोलले नाहीत. तुम्ही ज्या पद्धतीनं गाठ पाहिल्या पाहिल्या अंगावर कुठं आहे का म्हणून जो प्रश्न विचारला तो प्रश्न देखील त्यांनी मला विचारला नाही. आणि मी आलो, आता 2-3 दिवस तरी मला रात्रभर झोप लागली नाही आणि झोप लागली नाही ते लागलीच नाही. आणि शेवटी विचार केला तर आपलं वय राहिलंय किती आणि जाऊ द्या म्हणून मी विषय असा टाळला. पण मी मंडळीला थोडंसं बोललो होतो, ती पण बिचारी काळजीत पडली होती. मग मी त्यांना ते थोडंसं थोडं आणखी सविस्तर सांगितलं, काळजी करू नका म्हटलं, तुम्ही खूप दिवसातून मला भेटला आणि ह्या गेलेल्या एक वर्ष 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आता तुमचं वय वाढत चाललंय, थोडंसं फॅट आणि गळ्यावरचं हे कमी झाल्यामुळं ते मला उठून दिसलं म्हणून मी पाहिलं आणि मी विचारलं, बाकी असं विशेष काय नाही, तुम्ही घाबरायचं काय कारण नाही. अक्षरशः ते म्हणजे चेहरा तरी मला एवढा प्रफुल्लित वाटला आणि खुश झाले. ठीक आहे म्हटलं. मग मी गेलो, मलाही आता 12 वाजून गेले होते, जायचं होतं, ते गेले, मी गेलो. आणि साधारण 8-15 दिवसानंतर मी त्यांच्या वस्तीवर व्हिजिटला चाललो होतो, मी आणि माझा शिपाई बरोबर होतो. आणि व्हिजिटला गेल्यानंतर त्या कॉर्नरला एकदम त्यांच्या मंडळी आणि त्यांच्या 3 सुना समोर आल्या. आल्यानंतर त्या मावशीबाईंनी मला सांगितलं, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब थांबा म्हणले. मी थांबलो. म्हटलं मावशी काय काय नाही, आज संक्रांत, ते वौसा असं काहीतरी असतं महिलांच्यामध्ये, ते जातात वगैरे देवाला किंवा काय, तर ते वौसायला आम्ही चाललोय म्हटले. आणि मग तुम्ही जाताना घरी या आणि चहा घेऊन जावा. म्हटलं मला गडबड आहे, तुम्ही चालला नाही, या तुम्ही 2 मिनटं चहा घ्या आणि जा. बरं ठीक आहे म्हटलं. आणि मग मी माझी व्हिजिट संपून मी येत असताना मग तिथं थांबलो. थांबल्यानंतर मग चहा घ्यायला ठीक आहे म्हटलं, मग चहा घ्यायला मी थांबलो, बसलो. अण्णा काही नव्हते, मावशी बसल्या आणि मावशी अगदी अगदी म्हणजे काय अत्यंत भावनिक झाल्या आणि मला म्हटल्या, डॉक्टर साहेब मालक तुम्हाला भेटल्यापासून भयंकर खुश आहेत आणि फार चांगलं तुम्ही सांगितलं आणि सल्ला दिला आणि फार बरं झालं म्हटले. आमच्या डोक्यातलं एक मोठा विषय तुम्ही बाजूला केला आणि आम्ही एकदम आमचं घरचं वातावरणच बदललं असं त्यांनी मला सांगितलं. आणि विशेष म्हणजे चहा झालं तर मी निघायला उठलो, त्या माऊलीनी त्या तिन्ही सुनांना बाहेर बोलवलं आणि त्यांनी मला नमस्कार करायला लावला. त्यांनी अक्षरशः म्हणजे लक्षात घ्या, आपण खेड्यापाड्यामध्ये काम करत असतो, आपला एखादा सल्ला किंवा एखादं वाक्य किंवा एखादं सूचना एखाद्याच्या आयुष्यामध्ये किंवा एखाद्या कुटुंबामध्ये काय बदल घडवू शकते, तर तो झालेला त्यांना आनंद अवर्णनीय होता. त्या सुनानी म्हणजे पाया पडल्या माझ्या, मलाही थोडंसं अवघडल्यासारखं वाटलं. मी ते थोडंसं जड ह्यांनी तसं स्वीकारलं आणि त्या सर्वांचा निरोप घेतला आणि मी निघून आलो. तर असे एक माझ्या एखाद्या छोट्याशा सल्ल्यामुळं आणि तेही कॅज्युअल सहज चर्चेतून दिल्यामुळं जो काही आनंद त्यांना झाला आणि त्यांच्या डोक्यातले विषय बाजूला झाला, तो एक चांगला अनुभव मी आज तुमच्याशी शेअर करतोय. धन्यवाद.